तासगावमध्ये भाजपचा सुपडा साफ, अखंड पॅनलचं डिपॉझिट जप्त.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
काल झालेल्या नगरपालिकेच्या निवडणूक निकालात महाराष्ट्रात महायुतीचा दणदणीत विजय झाला आहे. भाजपने तब्बल 124 ठिकाणी नगराध्यक्ष पद आपल्याकडे खेचलं आहे आणि विरोधकांना किरकोळ जागा मिळवता आल्या. राज्यभर भाजपचा डंका वाजत आहे, पण थांबा, भाजपच्या विजयाच्या वारूला एके ठिकाणी रोखण्यात आलंय. तिथं भाजपचा सपाटून पराभव झालाय, जो भाजपच्या खूप जिव्हारी लागलाय, तो म्हणजे सांगली जिल्ह्यातील तासगाव नगरपालिकेत. इथं भाजपच्या संपूर्ण पॅनलचे पूर्णपणे डिपॉझिट जप्त झालं आहे. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासह 24 उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालंय. नगराध्यक्ष पदासाठी उभ्या असणाऱ्या सौ विद्यासागर चव्हाण यांना फक्त 1772 मतं मिळाली आहेत. होय, तुम्ही बरोबर ऐकलं, इथं भाजपचा सुपडा साफ झालाय. एकाही उमेदवाराला आपली अनामत रक्कम वाचवण्यासाठी लागणाऱ्या मतांच्या आवश्यक मतेही मिळवता आली नाहीत. आणि विशेष म्हणजे या पॅनेलमधील बऱ्यापैकी सगळ्याच उमेदवारांना 2 अंकाच्या पुढं मतं सुद्धा मिळाली नाहीत. राज्यभर भाजपचा वारू कुणालाही रोखता येणं अशक्य असताना तासगावात मात्र धक्कादायक कौल देत भाजपचा विजयी वारू रोखला आहे. हे का घडलं? माजी खासदार संजय पाटील हे भाजप सोडून गेल्यानंतर तासगावमध्ये भाजप पक्षाची कशी दयनीय अवस्था झाली आहे हे दिसत आहे. अंतर्गत भांडणे की मतदारांचा थेट संदेश, आज या व्हिडिओत आपण हे सगळं उघड करणार आहोत. तासगाव हा पश्चिम महाराष्ट्रातील महत्त्वाचा असलेला असा एक मतदारसंघ. कारण काय तर इथलं थरारक राजकीय नाट्य. तत्कालीन गृहमंत्री RR Patil व माजी खासदार संजय पाटील यांचा इथला राजकीय संघर्ष सर्व महाराष्ट्राला सर्वश्रुत आहे. पण सांगली जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा कमळ फुलवण्यात आलं ते माजी खासदार संजय पाटील यांच्यामुळेच. मात्र 2 टर्म खासदार झाल्यानंतर तिसऱ्या टर्मला संजय पाटील यांना भाजपाच्याच नेत्यांनी पक्षांतर्गत संघर्षातून पराभूत केलं. त्यानंतर मात्र त्यांनी भाजपला रामराम ठोकला आणि विधानसभेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटात प्रवेश करून आपली उमेदवारी मिळवली. पण तिथेही त्यांना नवख्या रोहित पाटलांकडून पराभव पत्करावा लागला. त्यानंतर संजय पाटील यांनी सलगच्या 2 धक्क्यातून सावरत तासगाव नगरपालिकेसाठी कंबर कसली, मात्र ती स्वतःच्या स्वाभिमानी विकास आघाडीच्या बॅनरवर. तिथं मात्र संजय पाटलांनी सलग हॅट्रिक करत तासगाव नगरपालिकेवर आपलं निर्विवाद वर्चस्व सिद्ध केलं. नगराध्यक्ष पदासाठी उभ्या असणाऱ्या त्यांच्या स्वाभिमानी विकास आघाडीच्या विजया पाटील यांना गुलाल लागला. सलगच्या 2 पराभवानंतरचा हा संजय पाटील गटाचा गुलाल असल्याने तासगावमध्ये जल्लोषही तितक्याच मोठ्या प्रमाणात साजरा केला. संजय पाटील गटाच्या थेट नगराध्यक्ष पदासह 14 जागा तर आमदार रोहित पाटील यांना इथे 10 जागा मिळाल्या. इथं या दोघांच्या व्यतिरिक्त उभ्या असणाऱ्या पॅनलचा एखादा उमेदवार वगळता सर्वांचं डिपॉझिट जप्त झालं आहे. पण इथला निकाल सर्वात जास्त कुणाच्या जिव्हारी लागला असेल तर तो म्हणजे भाजपाच्या. मागील पंचवार्षिकला त्यांचीच नगरपालिकेवर अखंड सत्ता असतानाही भाजपला यावेळी मात्र एकही जागा जिंकता आली नाही. नव्हे तर एकाही उमेदवाराचं डिपॉझिट सुद्धा वाचवता आलं नाही. पर्यायानं भाजपचा इथं सुपडा साफ झाला. या निकालावरून आता तासगावमध्ये भाजपाची जी काही पावर होती ती फक्त इतर सर्वस्वी संजय पाटील यांच्यावर अवलंबून होती का असा प्रश्न पडतो. तासगाव भाजपमधील अंतर्गत वाद आणि धुसफूस. फक्त संजय पाटलांनी भाजप सोडण्यापुरता हा प्रश्न मर्यादित नाही, तर इथल्या स्थानिक भाजपामधील अंतर्गत धुसफूस या निकालाला कारणीभूत आहे असं बोललं जाऊ लागलं आहे. भाजपाचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील पाटील आणि किसान मोर्चाचे नेते संदीप गिड्डे यांच्यातील हा वाद उफाळून आल्याने बोलले जात आहे आणि हा वाद ऐन निवडणुकीत उघड देखील झाला होता. संदीप गिड्डे पाटील यांनी थेट पत्रकार परिषद घेऊन स्वप्नील पाटील यांच्यावर आरोप केले होते. खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तासगावमध्ये भाजपच्या पदाधिकाऱ्यांना स्थानिक महायुतीच्या उमेदवारांना एकत्र येत महायुतीचे पॅनल लावा असे निर्देश दिले होते. पण स्वप्नील पाटील यांनी हे निर्देश फाट्यावर मारले आहेत असं देखील संदीप गिड्डे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. स्वप्नील पाटील यांनी तासगाव भाजप हायजॅक केला आहे असं सुद्धा त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं होतं. त्यांनी आपल्या मर्जीतलं पॅनल लावल्यामुळे भाजपचे कार्यकर्ते विभागले गेले, एकमेकांविरुद्ध प्रचार करू लागले.
परिणामी अधिकृत पॅनल मतदारांपर्यंत पोहोचलंच नाही असं देखील बोललं जाऊ लागलं आहे. एकंदरीत संदीप गिड्डे यांना डावलल्याने तासगाव भाजपला जड गेले असंच या निकालावरून दिसतंय. याबाबत आम्ही भाजपचे तालुका अध्यक्ष स्वप्नील पाटील यांची भूमिका जाणून घेतली. त्यावर ते म्हणाले, आमचे उमेदवार नवखे होते आणि मुळात आम्ही मतदारांपर्यंत विकासाचा मुद्दा घेऊन गेलो होतो. आम्ही या निवडणुकीत पैसे खर्च केले नाहीत. पैसे देऊन मत विकत घ्यायची आमची मानसिकता नाही. लोकांना आमच्यावर विश्वास बसायला वेळ लागेल, पण येणाऱ्या 5 वर्षात आम्ही आणखी ताकदीने काम करू. हे अंतर्गत भांडण भाजपच्या ग्रामीण भागातील मोठ्या समस्या दाखवतं. राज्यभर विजय असताना तासगावात हा अपवाद का? कारण पक्षश्रेष्ठी अंतर्गत वाद सोडवण्यात अपयशी ठरले का, असं देखील प्रश्न आता या निमित्तानं उपस्थित होत आहेत. सांगली जिल्ह्यात भाजपचे संजय पाटील 2 टर्म खासदार, 5 वर्ष नगर परिषदेवर भाजपची सत्ता आणि आता भाजपला डिपॉझिटही वाचवता आलं नाही. हा निकाल भाजपाला नक्कीच जागा दाखवणार आहे. ग्रामीण भागात व्यक्तिनिष्ठ राजकारण किती धोकादायक आहे या तासगावच्या उदाहरणावरून सिद्ध होतं. तासगावच्या मतदारांनी भाजपला थेट संदेश दिला आहे की अंतर्गत भांडणे आणि एखादा खमक्या नेता सोडणं किती महागात पडू शकतं. भाजपच्या पक्षश्रेष्ठी आता चिंतन करतील का की हे फक्त एक अपवाद मानून दुर्लक्ष करतील, हे बघावं लागेल. तासगावचा हा सफाया भाजपला मोठा धडा आहे. राज्यभर त्याचा मोठा विजय झाला असला तरी स्थानिक पातळीवर संघटना मजबूत नसेल तर असेच अपवाद दिसतील हे स्पष्ट आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. संकेत पाटील, तासगाव.